अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेडच्या वतीने नांदेड येथील हॉटेल आकृती येथे शुभारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील डीलर्स, रिटेलर्स, आर्किटेक्ट, इंजिनियर तसेच ज्यांच्या घराचे बांधकाम सुरू आहे असे ग्राहक उपस्थित होते. या प्रसंगी घर बांधताना पाळावयाचे योग्य तांत्रिक बाबींबाबत तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. UltraTech cement, liquid construction chemical, good construction practice, R M C building products यासारख्या विषयांवर तज्ज्ञांनी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून UltraTech sales head, Nanded depot Manish Niwadkar, regional technical head Balkrishna Kulkarni, CREDAI अध्यक्ष नागेश अल शेट्टी, उपाध्यक्ष संजय कनलवार, कमलेश बच्चेवार उपस्थित होते. तसेच नांदेड एरिया सेल्स मॅनेजर सय्यद जमील, स्वप्नील देवकर, प्रदीप गव्हाणे, प्रतीक तलमले आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी बाळकृष्ण कुलकर्णी, Regional Head Technical, UltraTech Cement Limited, Khandesh आणि मराठवाडा. आज अ, नांदेड शहरामध्ये अल्ट्राटेक शुभारंभ हा कार्यक्रम अल्ट्राटेक सिमेंटनं आयोजित केलेला आहे. कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागचं मुख्य हेतू हा आहे की नांदेड शहर आणि जिल्ह्यामध्ये ज्या घरमालकांची कामं चालू झालेली आहेत आणि आता होणार आहेत, तर त्यांना मार्गदर्शन व्हावं. त्याच्याचबरोबर बांधकामाशी जोडले गेलेले कॉन्ट्रॅक्टर्स, इंजिनियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर्स तसेच अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर आणि रिटेलर. तर अल्ट्राटेक सिमेंट प्रॉडक्टबरोबर आजच्या घटकेला वेगवेगळ्या सेवा आणि सुविधा हे जे दे देते आणि ह्या माध्यमातून ह्या सगळ्या सेवा सुविधा, ह्या सगळ्या सर्व्हिसेस, प्रॉडक्ट ह्याच्याबद्दलची व्यवस्थित माहिती घरमालक आणि त्याचबरोबर सर्व इंजिनियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर्स यांना जे आहे ते मिळावी, ह्या हेतूनं आजचा हा शुभारंभ कार्यक्रम नांदेडमध्ये जे आहे ते ठेवलेला आहे. अगदी सिमेंट कसं तयार होतं आहे, तिथून जे पर्यावरणपूरक घरांची निर्मिती आहे तर ती कशी केली पाहिजे ह्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आहे. वॉटरप्रूफिंग चांगल्या पद्धतीनं कसं व्हावं याच्याबद्दल सविस्तर माहिती आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग ह्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आहे. अल्ट्राटेक सिमेंट बिल्डिंग प्रॉडक्ट आणि आर एम सीमध्ये जवळपास आज पन्नासपेक्षा जास्त प्रॉडक्ट जे आहे ते घेऊन आलेलं आहे की ज्याच्यामध्ये आ, घराच्या कामाची गुणवत्ता ही आणखी चांगल्या पद्धतीनं जे आहे ते वाढते. आणि आज हा दिवसभराचा कार्यक्रम जो आहे तो आहे, सकाळी दहा वाजता कार्यक्रम चालू झालेला आहे आणि संध्याकाळी सहापर्यंत कार्यक्रम हा असणार आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरती खूप चांगल्या पद्धतीनं घर मालकांना कळेल अशा पद्धतीनं माहिती ते ठेवलेली आहे. अगदी खडी वाळू जी आहे ती कशा पद्धतीने निवडायची, कॉन्क्रीटचं काम कसं करायचं, तर अशा ह्या मूलभूत सर्व गोष्टीबद्दल एकाच छताखाली ही सर्व माहिती आज अल्ट्राटेक शुभारंभच्या माध्यमातून जे आहे ते देण्यात येते.
मैं मोहम्मद मुश्ताक शरीफ, super N C proprietor, UltraTech cement stockist.
आज का ये जो कंपनी ने प्रोग्राम लिया है शुभारंभ के नाम से, ये सीमेंट इंडस्ट्री ने फर्स्ट टाइम है. आदित्य बिरला ग्रुप ने भी फर्स्ट टाइम लिया और इसका बहुत अच्छा रिस्पांस आ रहा है. और ये जो फैमिली आए इधर गेट टुगेदर करने के लिए, इनको स्टार्ट से जैसा घर बनने का जो स्टार्ट है, सीमेंट से लेके tiles, colour, each and everything, जैसा कि इंजीनियर की माहिती, इंजीनियर के कंपनी का प्लान प्लान और लोन सुविधा, ईच एंड एवरीथिंग इसमें दिए. और इसमें हमारे और एक जो पूरा आउटलेट लगे, जितने अल्ट्राटेक में जो ग्रुप है, आदित्य बिरला ग्रुप ने जो प्रोडक्ट अवेलेबल करी है, ये पूरा आउटलेट लगे वाले यहाँ पर. इसका सब जनों ले रहे और उसकी माहिती ले रहे, उसका अच्छा रिस्पॉन्स भी मिल रहा है. हमारे कंपनी ने लगभग दस से पंद्रह साल हो गए, दस पंद्रह साल हो गए ना सर, इसमें यू बी एस आउटलेट बोल के स्टार्ट किए, जिसमें पहले रेंज कम थी. अभी ये सब जितने भी रेंज है, एक घर बनाने के लिए कस्टमर आता है हमारे घर, हमारे आउटलेट पर, यू बी एस आउटलेट जैसा मेरा पास भी और भी नांदेड़ डिस्ट्रिक्ट में बहुत से आउटलेट है, आजू बाजू लोहा, किनवट, हिमायत नगर, हर जगह हो गया अभी नांदेड़ डिस्ट्रिक्ट में. ऐसा पूरे महाराष्ट्र में भी ये कंसेप्ट चालू है. तो इसके पास कस्टमर जो भी आएगा सीमेंट लेने के लिए, तो उसको सीमेंट से लेके जो आखिरी घर तक जो भी लग रहा, वो सब चीज़ इसमें मिलेंगे आउटलेट में. वायर वगैरह, टाइल्स, कलर, साथ में इंजीनियर की सुविधा, प्लान, घर बनने के बाद आपका घर कैसा बनेगा, ये सब सुविधा अल्ट्राटेक कंपनी आदित्य बिरला ग्रुप ने दे रहे हैं और आगे भी और इसमें और ज़्यादा प्रोवाइड करते रहेंगे कस्टमर सर्विस.